धर्मवीर 2 काल मोठ्या धूमधडाक्यात रिलीज झाला. प्रसाद ओक किती अव्वल कलाकार आहे खरं तर हे सांगायची गरज आता लोकांना पडणार नाही एवढं नक्की. अगदी साक्षात आनंद दिघे समोर उभे असल्याची भावना मनात येते. खरं तर धर्मवीर भाग 1 पासूनच प्रसाद ओकला प्रचंड प्रेम मिळालंय आणि आता धर्मवीर 2 साठी सुद्धा त्याला तेच प्रेम परत मिळतंय. पण विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत आणि त्या तोंडावरच आता धर्मवीर 2 प्रदर्शित झाला आहे. त्यामुळे निरनिराळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया यावर येत आहेत आणि यातच एक प्रतिक्रिया आहे ती म्हणजे नेमका आत्ताच हा चित्रपट प्रदर्शित करण्याचं कारण काय? या चित्रपटाच्या माध्यमातून Eknath Shinde यांची इमेज बदलण्याचा प्रयत्न तर होत नाहीये ना, असे प्रश्न आता निर्माण झालेत. आता हे प्रश्न नक्की का उपस्थित होत आहेत हेच आज आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. खरं तर 9 ऑगस्टला प्रदर्शित होणारा धर्मवीर 2 लांबणीवर गेला आणि तो काल प्रदर्शित झाला. आनंद दिघे यांचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. लोक त्यांना अक्षरशः पूजतात आणि हे सगळंच आपण धर्मवीर भाग 1 मध्ये पाहिलंय. आपल्या लोककारणी नेत्याला धर्मवीर चित्रपटाच्या माध्यमातून रुपेरी पडद्यावर बघायला प्रेक्षक नेहमीच आतुर असतात. धर्मवीर या चित्रपटाला प्रेक्षकांचा दमदार प्रतिसाद मिळाला. हा चित्रपट बघून अनेक जण भावुकही झाले आणि त्यांच्या आठवणी पुन्हा एकदा नव्याने ताज्या झाल्या. त्यामुळेच पहिल्या भागात दिघे साहेबांची कहाणी संपल्यानंतर भाग 2 कशासाठी हाच पहिला प्रश्न या चित्रपटाची घोषणा झाली तेव्हा निर्माण झाला. त्यावरच निर्माते मंगेश देसाई यांनी यामागचं कारण सांगितलं. ते म्हणतात, आभाळा एवढं कर्तृत्व आणि व्यक्तिमत्व असलेल्या या लोकनेत्याचा जीवन प्रवास चित्रपटाच्या एका भागातून दाखवणं शक्य नव्हतं. धर्मवीर या चित्रपटाच्या माध्यमातून धर्मवीर आनंद दिघे साहेब जगभरात पोहोचले आणि असा माणूस पुन्हा होणे नाही हेही सर्वांना समजलं. त्यांच्या आयुष्यातील अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या जनतेसमोर येणं गरजेचं आहे. त्यामुळेच आम्ही धर्मवीर 2 करण्याचं ठरवलंय. आता धर्मवीर 2च्या पोस्टरवर साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट असा उल्लेख करण्यात आलाय. धर्मवीर चित्रपटात दिघे साहेबांचं जीवन चरित्र दाखवल्यानंतर आता धर्मवीर 2 मध्ये हिंदुत्वाची गोष्ट दाखवली आहे. त्याबद्दल आपण पुढे जाणून घेणारच आहोत, पण पहिल्यांदा जाणून घेऊया धर्मवीर 1 मध्ये नक्की काय आहे. धर्मवीर भाग 1 लोकांनी प्रचंड डोक्यावर घेतला. आपल्या नेत्याचं आयुष्य पुन्हा एकदा पडद्यावर बघायला लोकांनी गर्दी केली. मे 2022 रोजी गद्दारांना क्षमा नाही अशी टॅगलाईन असलेल्या धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे हा सिनेमा रिलीज झाला होता. 2 वर्षापूर्वी धर्मवीर सिनेमा रिलीज झाला तेव्हा या सिनेमाला पाठबळ देणारे आणि सध्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी असणारे Eknath Shinde हे तेव्हाच्या तत्कालीन ठाकरेंच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री होते. या सिनेमाचं भव्य ट्रेलर लॉन्चही उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरेंच्या उपस्थितीत करण्यात आलं. यासाठी सलमान खान, रितेश देशमुख हेही यावेळी उपस्थित होते.
शिंदेसोबत बंड करून गेलेले आताचे डझनभर मंत्रीही तेव्हा स्टेजवर उपस्थित होते. गद्दारांना क्षमा नाही अशी टॅगलाईन असलेल्या या सिनेमात आनंद दिघेंच्या आयुष्यात घडलेल्या घटनांवर प्रकाश टाकण्यात आलाय. आनंद दिघेंचं हिंदुत्व, ठाणे जिल्ह्यात त्यांनी वाढवलेली शिवसेना याचा त्यात समावेश होतो. मात्र त्याच वेळी सिनेमात एकनाथ शिंदेची इमेज बिल्डिंग करणारे प्रसंगही ठासून भरले होते. एकनाथ कुठे आहे हा डायलॉगही तेव्हा प्रचंड फेमस झाला होता. या सिनेमाच्या शेवटी आनंद दिघेंच्या मृत्यूसमयीच्या प्रसंगावरून बरंच राजकारणही तेव्हा गाजलं होतं. या सिनेमाच्या प्रीमियरला उद्धव ठाकरे जातीनं उपस्थित होते. मात्र आनंद दिघेंच्या मृत्यूसमयीच्या चित्रित केलेला प्रसंग न बघताच उद्धव ठाकरे प्रीमियर सोडून निघून गेले. माध्यमांना दिलेल्या बाईटमध्ये मी दिघेंचा मृत्यूचा प्रसंग पाहू शकणार नाही, मी फार भावूक होईल असं सांगून उद्धव ठाकरेंनी तो प्रसंग तेव्हा पाहिला नव्हता. या सिनेमाची बरीच चर्चा झाली होती. आता हे झालं धर्मवीर भाग 1 बद्दल. यात आनंद दिघे यांचा पूर्ण कार्यकाळ आपण पाहिला. पण धर्मवीर 2 बघणाऱ्या लोकांची प्रतिक्रिया फार वेगळी आहे. धर्मवीर 2 चित्रपटात आनंद दिघे 40% आणि एकनाथ शिंदे 60% आहेत अशा प्रतिक्रिया आता उमटू लागल्यात. पहिल्या भागातही आनंद दिघेंची कहाणी सांगतानाच एकनाथ शिंदे कसे सच्चे आणि कडवट शिवसैनिक आहेत अशी इमेज त्या काही प्रसंगातून बिल्ड करण्याचा प्रयत्न होत होता. निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होतील तेव्हा धर्मवीर 2 रिलीज होऊन या सिनेमातील प्रसंगांवरून महाराष्ट्रात त्याची चर्चा होईल आणि त्यावरूनही शिवसेनेचा आणि पर्यायाने एकनाथ शिंदेच्या इमेजला यावेळी बळकटी देण्याचा प्रयत्न केला जाईल असं काही जाणकारांचं या चित्रपटावर म्हणणं आहे. आणि म्हणूनच धर्मवीर 1 मध्ये कहाणी संपली असतानाही धर्मवीर 2 हा एकनाथ शिंदे यांची इमेज बिल्ड करण्यासाठी तर ऐन निवडणुकीच्या काळात प्रदर्शित केला नसावा ना, अशी शक्यता नाकारता येत नाहीये. सिनेमाचा प्रीमियर नुकताच लॉन्च झाला होता, तोही एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत. तेव्हा निमंत्रितांपैकी काही जणांशी मुंबई तकने संवाद साधला होता. धर्मवीर 2 मध्ये नक्की काय होतं याच्या काही गोष्टी तेव्हा स्पष्ट झाल्या होत्या. जसं महाविकास आघाडी सरकार महाराष्ट्रात सत्तेवर आल्यानंतर महाराष्ट्रात घडलेलं पालघर साधू हत्याकांड, ट्रिपल तलाकचा निर्णय, कोरोना काळात ऑक्सिजन सिलेंडरवरून घडलेला भ्रष्टाचार आणि हे सगळं महाराष्ट्रात घडत असताना एकनाथ शिंदे सरकारमध्ये पक्षामध्ये व्यथित होते याचं चित्रण या चित्रपटात केलंय. मातोश्रीवर उद्धव ठाकरेंबरोबर मंत्री, आमदार, अगदी सामान्य शिवसैनिकांची होऊ न शकणारी भेट, त्यामुळे व्यथित आमदार, मंत्री, शिवसैनिक या सर्व घटना एकनाथ शिंदेंना कथन करण्याचे प्रसंग सुद्धा या चित्रपटात योग्य प्रकारे मांडलेत. पर्यायाने महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी युती करून हिंदुत्वापासून फारकत घेतल्यामुळे एकनाथ शिंदेंना होणारा त्रास, व्यथा आणि त्यामुळेच त्यांनी बंड करत शिवसेना सोडण्यापर्यंतचा प्रवास म्हणजे धर्मवीर 2 ची कथा. आता या चित्रपटाचं कथानक बघायला गेलं तर यात नक्की काय दाखवलंय? कोरोना काळात जमावाने पालघरमध्ये भगवी वस्त्र धारण केलेल्या दोन साधूंच्या हत्येपासून या चित्रपटाची सुरुवात होते.
तत्कालीन नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे या घटनेने अस्वस्थ होतात आणि अशातच त्यांना आनंद दिघे यांचा साक्षात्कार होतो. इथे दिघे शिंदेंना भगव्याचं महत्व पटवून देतात. त्यानंतर एका मागोमाग एक अशा घटना घडतच जातात आणि काँग्रेस सोबतच्या आघाडीत शिवसेनेच्या नेत्यांची होणारी घुसमट, त्यातून तयार झालेली बंडाची पार्श्वभूमी या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळते. पालघरमधील साधूंवर झालेला हल्ला आणि पूर्वी दिघे साहेबांनी साधूंना दिलेलं अभयदान असो की मग ऐन दिवाळीपूर्वी साखरसाठी विरुद्ध केलेली दिघेंची कारवाई असो आणि कोरोनामध्ये ऑक्सिजनसाठी शिंदेंनी केलेली मदत असो, दिघेंनी सुरू केलेल्या सराव परीक्षांचा होणारा फायदा असो की मग बहिणीच्या रक्षणासाठी त्यांनी उचललेला हात असो, रुग्णालयात वावरणाऱ्या शिंदेमध्ये रुग्णांना दिसलेलं आनंद रूप असो, पक्षाची घुसमट आणि who is Eknath Shinde हा प्रश्न, यामध्ये शिवसेनेत बंडाची ठिणगी का पडली याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करण्यात आला या चित्रपटात. म्हणजे थोडक्यात हा चित्रपट पाहताना दिघेंपेक्षा एकनाथ शिंदे कोण, त्यांनी काय केलं हेच आपल्याला जास्त पाहायला मिळतंय. म्हणजेच काय तर दिघेंची पुण्याई पाठीशी असणाऱ्या एकनाथ शिंदे यांची इमेज इथे बदलण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येत आहे, अशी प्रतिक्रिया अनेक ठिकाणाहून येते. त्यामुळे नाथा घरच्या आनंदाची गोष्ट असंही कुठंसं आपल्याला वाचायला मिळतंय. आनंद दिघे यांचा लोक आजही आदर करतात, पण काही दिवसांपूर्वीच आनंद आश्रमातला एक व्हिडिओ व्हायरल झाला ज्यामध्ये त्यांच्या फोटो समोर पैसे उधळण्याची घटना आपल्याला दिसली आणि यामुळे बरीच खळबळ सुद्धा उडालेली. त्यामुळे कुठेतरी दिघे यांच्या नावाचा गैरवापर तर होत नाहीये ना, अशी शंका सगळ्यांना येऊ लागली. यानंतरच कालच हा चित्रपट प्रदर्शित झाला. यामध्ये हिरो आहे ते एकनाथ शिंदे, जे दिघेंच्या पावलावर पाऊल टाकून त्यांची सावली कशी बनत आहेत हे उत्तमरित्या मांडले आणि त्यामुळेच निव्वळ विधानसभेच्या तोंडावर हा चित्रपट प्रदर्शित करून शिंदेंना स्वतःची इमेज सावरायची आहे का, तसंच शिवसेनेत झालेला बंड आणि फुटलेली शिवसेना हे किती साहजिक आहे हे दाखवून विधानसभा निवडणुकीत फायदा मिळवण्याचा हा प्रयत्न तर नाहीये ना. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे धर्मवीर भाग 2 या चित्रपटात एकनाथ शिंदे यांचं दिसणारं आनंद रूप दाखवून दिघे यांच्यानंतर कोण धर्मवीर असेल तर ते एकनाथ शिंदे आहेत असा प्रयत्न या चित्रपटाच्या माध्यमातून केला जातोय का? थोडक्यात काय तर या चित्रपटाचा फायदा विधानसभेत एकनाथ शिंदे आणि पर्यायाने महायुतीला होणार का? आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.